हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा.
आमदारांचं म्हणणं आहे की प्रशासकीय राजवट आहे, अतिक्रमणमध्ये माझा हात नाहीये.
आमदार संजय सावकारे खोटं बोलतायत. संजय सावकारे खोटं बोलताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी हात झटकता. अरे पडद्या मागून तर सर्व काही तुम्हीच गोळ्या चालवताय. अतिक्रमण धारकांना न्याय मिळालाच पाहिजे, गरिबांना न्याय मिळालाच पाहिजे, अतिक्रमण गरीब धारकांना न्याय, झोपडपट्टी धारकांना न्याय मिळालाच पाहिजे, चालक मालक यांना न्याय मिळालाच पाहिजे, चालक मालक यांना न्याय मिळालाच पाहिजे. नरेंद्र मोदी होश में आओ, होश में आओ, होश में आओ. नरेंद्र मोदी होश में आओ, होश में आओ, होश. चलेगा. हिट अँड रन कायदा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. आमदार संजय सावकारे होश में आओ, होश में आओ, होश में आओ. आमदार संजय सावकारे होश में आओ, होश में आओ, होश में आओ. भुसावल का अतिक्रमण नहीं हटेगा, नहीं हटेगा, नहीं हटेगा. भुसावल का अतिक्रमण नहीं हटेगा, नहीं हटेगा, नहीं हटेगा. या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या जनसंपर्क कार्यालय भीमालय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवबांच्या पुतळ्यांना वंदन करून पीपल्स रिपब्लिकन पार्टी संविधान आर्मीच्या वतीने, विविध दहा संघटनांच्या वतीने नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे माजी पंचायत समिती सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आम्ही फाशी दो आंदोलन सुरू केलेलं आहे. या भुसावळ शहरामध्ये भुसावळचे आमदार संजय सावकारे हे पूर्णपणे गरिबांचं रक्षण करण्यामध्ये, ड्रायव्हर चालक मालक यांचं रक्षण करण्यामध्ये नापास झालेले आमदार आहेत आणि म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गरिबांच्या वरती बुलडोजर चालवण्याचं कार्य केंद्राचं नरेंद्र मोदी सरकार या ठिकाणी ड्रायव्हरच्या विरुद्ध करत आहे. चालक मालकांना या ठिकाणी तुम्ही जर दहा दहा वर्षाची शिक्षा देत असाल, त्या ठिकाणी सात सात लाख रुपये जर दंड देत असाल, जर एखादा इन्स्पेक्टर, एखादा सरकारी कर्मचारी एखाद्या आरोपीला धरण्यासाठी जर त्याचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी जर त्या ठिकाणी तो जर त्या आरोपीला धरण्यासाठी जर धावत जात असेल आणि त्या ठिकाणी कर्तव्य बजावताना जर ऍक्सिडेंट होत असेल तर त्या कर्तव्य, तो कायदा, तो ऍक्सिडेंट या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेणार आहेत की नाही?
या चालक मालकांचा संपूर्णपणे याला बर्बाद करणारा हा ब्लॅक कायदा नरेंद्र मोदी सरकारचा आहे. आणि एवढंच नाही की या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण काढून गरिबांना उद्ध्वस्त करण्याचं काम भुसावळ शहराचे आमदार संजय सावकार यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आमदार संजय सावकार यांनी देखील या प्रकरणी राजीनामा दिला पाहिजे. जर तुम्ही या ठिकाणी आम्हाला न्याय देत नसाल, रिक्षा चालक मालक ड्रायव्हर लोकांना न्याय देत नसाल तर आम्ही फाशी घेतो. यासाठी हे जल्लाद सरकार फाशी दो आंदोलन, हे जल्लाद सरकार आहे आणि या जल्लाद सरकारने आम्हाला फाशी दिली पाहिजे यासाठी. आणि एवढंच नाही तर या अतिक्रमण धारकांना जर तुम्ही पुनर्वसन करत नसाल, त्यांना गरिबांना न्याय देत नसाल तर या गरिबांना तुम्ही फाशी द्या. जल्लाद सरकार, नरेंद्र मोदीचं, देवेंद्रचं, महाराष्ट्राचं सरकार, तुम्ही जल्लाद सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी फाशी दो आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय आणि या सरकारचा धिक्कार करतोय. जोपर्यंत हे संपूर्ण गरीब विरोधी, जनता विरोधी, ड्रायव्हर विरोधी हे नरेंद्र मोदी देवेंद्रचं सरकार या ठिकाणी आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने कुठे कुठे कायदे, शेतकऱ्यांच्या विरुद्ध काळे कायदे, कामगारांच्या विरुद्ध काळे कायदे, ड्रायव्हरच्या विरुद्ध काळे कायदे, गरिबांच्या विरुद्ध काळे कायदे, माणसांना काय या ठिकाणी जगायचं का मरायचं? भुसावळ शहरामध्ये बेरोजगारांना या ठिकाणी नोकऱ्या नाहीत, महागाई, महिलांचे प्रश्न सुटत नाही, असंख्य प्रश्न प्रलंबित असताना हे या ठिकाणी आम्हाला कुठलेच प्रश्न सोडवत नाहीये. म्हणून आम्हाला या ठिकाणी जर आमच्या आमच्या चुला जर तुम्ही पेटवत नसाल, आमचा पोटा पाण्याचा प्रश्न जर तुम्ही सोडवत नसाल, अरे सात लाख रुपये जर असते आमच्या ड्रायव्हरकडे तर त्याने आज काय नाही केलं असतं? तो का रस्त्यावरती गाडी फिरवत फिरला असता का? हा, तर या ठिकाणी हा जो अतिक्रमण धारक आहे, जो या ठिकाणी भाजीपाला विकतो, हे छोटे छोटे दुकानं लावतो, त्याला तुम्ही बर्बाद करताय, याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो. आणि सतरा तारखेला जळगावला कलेक्टर कचेरीवरती आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये सतरा तारखेला पूर्णपणे सगळे ड्रायव्हर लोक, रिक्षा चालक मालक, सरकार, सगळे वाहनधारक, खाजगी आणि सरकारी हे सगळे संपावर जातील असं आवाहन करतो. आणि कलेक्टर कचेरीवरती पुन्हा फाशी दो आंदोलनासाठी सर्व जिल्ह्यातील लोकांनी सहभागी व्हावं. दुपारी दोन वाजता चलो कलेक्टर कचेरी सतरा तारीख. धन्यवाद. जय तिरंगा.
भाऊ, आमदारांचं म्हणणं आहे की प्रशासकीय राजवट आहे, अतिक्रमणमध्ये माझा हात नाहीये.
आमदार संजय सावकारे खोटं बोलतायत. आमदारच्या अंडरमध्ये हे प्रशासन आहे, आमदारचं सरकार आहे, नरेंद्र मोदी देवेंद्रचा आमदार आहे संजय सावकारे. खोटं बोलताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या ठिकाणी हात झटकता. अरे पडद्या मागून तर सर्व काही तुम्हीच गोळ्या चालवताय, तुम्हीच बुलडोजर चालवताय आणि वरतून अशी डुप्लिकेट भाषा वापरता की या ठिकाणी माझा हात नाही. अरे तुमचा हातही आहे आणि तुमचा पायही आहे आणि तुमचा हात आणि पाय असताना ब्रेन देखील आहे तुमचं, पडद्यामागचं ब्रेन. हे ब्रेन जे पडद्यामागचे जे दिसत नाही हे आहे, हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.